निलेश घायवळला आमदार चंद्रकांत पाटलांचे आशीर्वाद, रवींद्र धंगेकरांचे आरोप. गुंड निलेश घायवळ लंडनला फरार झाल्याने राजकारण तापलेलं आहे. घायवळला कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांचा आशीर्वाद असल्याचा खळबळजनक आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे. निलेश घायवळनं पासपोर्ट कसा मिळवला, त्याच्यामध्ये कोणते अधिकारी, कोणते नेते आहेत का हे देखील तपासून त्यांना ताब्यात घ्यायला हवं, अशी मागणी धंगेकरांनी केली आहे. दुसरीकडे चंद्रकांत पाटील असे काही करू शकत नाहीत असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची पाठराखण केलेली आहे. त्यामुळे या आरोप प्रत्यारोपांमुळे गुंडांच्या पलायन प्रकरणाला राजकीय वळण लागलेलं असून पासपोर्टच्या चौकशीची मागणी जोर धरू लागलेली आहे.
यांना उचला असे आदेश दिले.
ते ते तुम्हाला कसं कळलं?
डीसीपींना फोन करून चंद्रकांत पाटील म्हणले, व्हिडिओ व्हायरल झालाय, माध्यमांमध्ये व्हिडिओ आलाय.
मग माझं माझं म्हणणं हा मोबाईलमधनं व्हिडिओ करून लोकांना दाखवण्यापेक्षा त्यांनी इथून हा सगळा तपासाचा भाग आहे. ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, कुठं म्हणते त्यांनी इथून बोललं पाहिजे. ते लोकांना दाखवायला आणि मोबाईलमधनं ते होऊ शकत नाही. ज्यांच्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार आहेत त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि गौतमी पाटीलनी जी चूक केली ते इथून त्यांनी बोलावं ना, ऑफिसमधनं व्हिडिओ करून त्याचा उपयोग नाही, ते खोटं काम आहे सगळं.
त्यांच्या
असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आता एक दोन दिवसात सगळं करून जर तपासामध्ये जर गौतमी पाटील यांचं आरोपी नाव नाही आलं त्याचा अर्थ की याच्यामध्ये पोलीस तिला पाठीशी घालतात.
परत व्हिडिओ समोर आले, शिव्या दिल्यात घायवळनी.
घायवळ घायवळनी एवढे गुन्हे असून पासपोर्ट काढून बाहेर देशात गेला, त्याच्याबद्दल चंद्रकांत पाटील बोलत नाहीत.
त्याच्या कारवाईबद्दल बोलत नाहीत, परंतु.
चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे, तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो. त्याचे सगळे मोबाईलमधले सगळे त्याचे मो मोबाईल आहेत, त्याचे नंबर आहेत, त्याची चेकिंग पोलिसांनी केली पाहिजे. घायवळ आणि तो किती वेळा बोलला आणि दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पोलिसांना मिळेल. पण सत्ता आहे आणि सत्तेत पोलीस काही करत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण घायवळ काय हा एकटा काय करू शकणार, पोलिसांनी आज ठरवलं तर घायवळ नसते नाबूद होईल. पण पोलिसांनी ठरवण्यासाठी त्याच्यावर ज्यांचा अंकुश आहे, ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे, त्यांचा त्यांचा तपास.
Bureau report, S B N Marathi, Pune.